अतिक्रमणाच्या नावाखाली गुंठेवारी धारकांना पालिका प्रशासनाने दमात घेण्याचा प्रयत्न करू नये अन्यथा जशाच तसे उत्तर देऊ भूमाता ब्रिगेड अध्यक्षात तृतिताई देसाई गुंठेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण शंभरपुटी रोडवरील अतिक्रमणाच्या नावाखाली सर्वसामान्यांची दुकाने केल्या प्रकरणी गुंठेवारी कायद्याच्या अभ्यासाशिवाय कायदेशीर कारवाई अभ्यास करून करा अन्यथा महापालिका क्षेत्रात आंदोलन तृप्ती देताई देसाई चंदनदादा चव्हाण यांनी आज सांगलीमध्ये प्रत्यक्ष शंभर फुटीवरील दुकानदारांच्या गाठीभेटी घेतल्या त्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या यापुढे त्या म्हणाल्या ही कारवाई आयुक्तांनी संपूर्ण अभ्यास करून करायला पाहिजे अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने महापालिका क्षेत्रात आंदोलन करावे लागेल गुंठेवारी समितीचे जनक चंदनदादा चव्हाण म्हणाले की आयुक्तांनी गुंठेवारीचा सखोल अभ्यास करावा मगच

दहा दहा बारा बारा फूट जे आहे ते त्यांनी मागे जावं किंवा त्याच्यातून जे आहे ते बाहेर पडावं परंतु अनेक गोरगरीब लोक असे आहेत की ज्यांच्या दहा फुटाच्या जागा आहेत ते लोक कुठं जाणार त्यामुळे अशा पद्धतीनं अतिक्रमणची कारवाई करताना बेकायदेशीर कुठली कारवाई करू नये कायद्याला धरून कारवाई करणं गरजेचं आहे आणि ज्यांचा हातावर पोट आहे ज्यांचे दहादा फुटाचे गाळे आहेत त्यांच्यावर अजिबात अन्याय होता कामा नये मी या असतील आम्ही असेल तिथे पाहणी केलेली आहे परंतु महापालिका आयुक्तांनी याच्यामध्ये कुठलाही अन्याय होऊ नये अशी भूमिका घ्यावी अन्यथा या सगळ्यांसाठी आम्हालाही आवाज उठवावा लागेल परवा शामराव नगर वगैरे या, या परिसरामध्ये त्यांनी त्या ठिकाणी मोहीम राबवली मुळात ज्या कोणतेवर धारकांचे गाड्या आहेत त्या रोडला त्याच्यामध्ये कमीत कमी एक दहा बारा फुटाचे गाड्या आहेत त्याच्यामध्ये आयुक्तांनी असे आदेश दिलेले की त्यांच्या जागेमध्ये त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे म्हणजे बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे तर बाहेर रस्त्यावरती त्यांनी केलेलं नाही आहे पण त्या लोकांना बारा फूट आत साखण्याचे आदेश ह्या नवीन आयुक्तांनी दिलेले आहेत आम्ही त्यांना सांगू इच्छितो की गुन्हेवारी कायद्याप्रमाणे या महानगरपालिकेला राज्य सरकारने काही गायडलाइन्स दिलेल्या आहेत की जर एखाद्यानं अनावश्यक बांधकाम केलं तर त्यानं चालू देणार ते दहा टक्के दंडाची आकारणी करून त्याला रेग्युलराईज करून द्यायची पद्धत या महाराष्ट्रामध्ये आणि वन महापालिका आयुक्तमध्ये तरतूद आहे जर याचं उल्लंघन त्यांनी केलं तर आता आमच्या बघेली सन्माननीय या महाराष्ट्राच्या रंगनाटीने सन्माननीय तृप्तीबाई साहेबांनी या ठिकाणी आता सांगितलेलं आहे नाहीतर मग आम्हाला या आयुक्तांना कायद्याचं उल्लंघन केल्याबद्दल कायदा काय उपयोग म्हणून त्यांना सांगावं लागेल धन्यवाद जय हिंद जय महाराज